वळूया पुढील बातमीकडे. इंडिया आघाडीच्या बैठकीतील ठाकरेंच्या फोटोवर देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमच्याकडे ठाकरेंना पहिल्या रांगेमध्ये स्थान होतं. दिल्लीमध्ये ठाकरेंचा मान काय आहे हे समोर आलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय. राहुल गांधी यांच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला uddhav thackeray हे सहाव्या रांगेत बसले होते. यावर देवेंद्र फडणवीस यांनी ही टीका केली आहे.
आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले. त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्लीसमोर मान झुकणार नाही, दिल्लीसमोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही, पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.